31st म्हटलं की पार्टीची, धमाल मस्तीची चर्चा होते, पण यंदा दिल्लीमध्ये एक वेगळी चर्चा रंगली आहे, ती म्हणजे ऑपरेशन आघात 3.0. गुन्हेगारीवर लगाम घालण्यासाठी पोलिसांनी ही विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत शेकडो संशयितांना अटक करण्यात आली आहे. 31st पूर्वी झालेल्या या कारवाईमुळे अनेकांना घाम फुटलाय. 31stच्या पार्श्वभूमीवर नेमके काय आहे हे ऑपरेशन आघात, त्यानुसार कोणकोणत्या व्यक्तींवर कारवाई केली जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मोहीम किती दिवस सुरू राहणार आहे, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, सर्वात आधी जाणून घेऊयात की नेमकी काय आहे ही पोलिसांची मोहीम. तर नवी दिल्लीत गेल्या महिन्यात लाल किल्ल्याजवळ मोटार स्फोट झाला. ही एक दहशतवादी घटना होती. त्यानंतर दिल्ली पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था कडक केली आहे. आता वर्षाचा शेवटचा काळ सुरू आहे, नववर्षाचं स्वागतही होणार आहे. त्यामुळे या काळात गुन्हे वाढू नयेत म्हणून पोलिसांनी ऑपरेशन आघात सुरू केले. दिल्ली पोलिसांच्या माहितीनुसार दक्षिण पूर्व दिल्लीत काही भाग संवेदनशील आहेत. तिथं पोलिसांनी कालपासून संयुक्त मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत आतापर्यंत 2800 पेक्षा जास्त लोकांची चौकशी करण्यात आली आहे. तर आतापर्यंत 660 पेक्षा जास्त गुन्हेगारांना अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. नवीन वर्षाच्या जल्लोषात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यामुळे ही विशेष मोहीम राबवण्यात येत असल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली आहे. या कारवाई दरम्यान 21 देशी बनावटीची पिस्तुले, 20 जिवंत काडतुसे आणि 27 चाकू जप्त करण्यात आलेत. त्याशिवाय 310 मोबाईल फोन, 231 दुचाकी आणि काही चारचाकी वाहने हस्तगत करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या संशयितांमध्ये 155हून अधिक जण पोलिसांच्या रेकॉर्डवरील कुख्यात गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. नववर्षाच्या आधी राजधानीत नागरिकांची वर्दळ वाढते आणि गुन्ह्यांचे प्रमाणही वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून सतर्कता बाळगली जाते. दरम्यान दक्षिण पूर्व दिल्लीचे पोलीस उपायुक्त हेमंत तिवारी यांनी सांगितलं की उत्पादन शुल्क कायदा, अंमली पदार्थ विरोधी कायदा आणि जुगार कायद्याअंतर्गत आतापर्यंत 285 जणांना अटक करण्यात आली आहे. याशिवाय 116 सराईत गुन्हेगार आणि 155 रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. या मोहिमेदरम्यान पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि अवैध मुद्देमाल जप्त केलाय. जुगार खेळणाऱ्या 68 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 2.3 लाख रुपये जप्त करण्यात आले. 31 डिसेंबरच्या रात्री दिल्लीमध्ये सुमारे 20,000 पोलीस कर्मचारी तैनात असतील. त्यात वाहतूक पोलीस आणि निमलष्करी दलाचे जवानही असतील. तर हरियाणा आणि उत्तर प्रदेशच्या सीमेवरही कडक तपासणी केली जाणार आहे. दारू पिऊन वाहन चालवणारे, वेगाने गाडी धावणारे आणि स्टंटबाजी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही पोलिसांनी दिला असल्याचं बोललं जाते. आता बघूया कोणत्या व्यक्तींवर कारवाई होणार. तर सांगते, वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन आणि सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणाऱ्या हुल्लडबाजांवर लक्ष ठेवण्यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दिल्लीतील कॅनॉट प्लेस, हौज खास आणि इंडिया गेट यांसारख्या गर्दीच्या ठिकाणी अतिरिक्त पोलिसांची अतिरिक्त मदत असणार आहे.
त्याशिवाय हॉटेल्स, गेस्ट हाऊस, धर्मशाळा, नाईट शेल्टर्स, बस आणि रेल्वे स्थानकांवरील प्रवाशांची नियमित पडताळणी केली जाणार आहे. आवश्यक कागदपत्रांशिवाय कोणी वास्तव्यास आढळल्यास त्याला तातडीने अटक करण्यात येईल असंही सांगितलंय. तर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचंही पोलिसांनी स्पष्ट केले. मंडळी, हे सगळं झालं दिल्लीचं, पण मुंबईतही पोलिसांचा तगडा बंदोबस्त करण्यात आलाय. 31st आणि नववर्षाच्या स्वागताच्या जल्लोषाची तयारी सुरू असताना नागरिकांच्या सुरक्षेसाठी मुंबई पोलीसही सज्ज झालेत. 30 डिसेंबर रोजी सायंकाळपासूनच रस्त्यावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. Gateway of India, Marine Drive, Worli Sea Face, Bandstand, Juhu Chowpatty या ठिकाणी उसळणारी गर्दी लक्षात घेऊन बंदोबस्त वाढवण्यात येणार आहे. या ठिकाणी होणाऱ्या गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस ड्रोनचा वापर करणार आहेत, तर किनाऱ्यावरील गस्तीसाठी पोलीस स्पीड बोटीचा वापर करणार आहेत. मुंबईतील महत्त्वाच्या ठिकाणांवर 13,500 पोलीस तैनात असतील अशी माहिती समोर आल्याचं बोललं जाते. शहरातील विविध रेल्वे स्थानके, समुद्रकिनारी, महत्वाची मंदिरे, गर्दीची ठिकाणं तसेच संवेदनशील भागात साध्या वेशातील पोलीस अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांची गस्त राहणार आहे. या जल्लोषात कुठेही अनुचित प्रकार घडू नये तसेच महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने निर्भया पथक विशेष लक्ष ठेवणार आहे. मद्याच्या नशेत महिलांची छेडछाड केली जाते किंवा विनयभंगासारख्या घटना घडण्याची शक्यता असते. असेच प्रकार घडू नयेत यावर कटाक्षाने लक्ष ठेवण्याचे आदेश प्रत्येक पोलीस ठाण्याला देण्यात आलेत. मंदधुंद अवस्थेत एखादी व्यक्ती पोलिसांच्या हाती लागल्यास त्या व्यक्तीला थेट कोठडीची हवा खावी लागणार असल्याचा इशाराही पोलिसांनी दिलाय. एवढंच नाही तर पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी करत अशा टवाळखोर तसेच मद्यपी चालकांवर लक्ष ठेवलं जाणार आहे. एकंदरीतच पाहिलं तर नववर्षाच्या स्वागताचा जल्लोष नक्की करा, पण नियमांच्या चौकटीत राहूनच. कारण दिल्ली असो की मुंबई पोलिसांनी सर्वत्र कडक बंदोबस्त केलाय. मद्यपान करून वाहन चालवणं, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणं किंवा कायद्याचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई होणार आहे. त्यामुळे जबाबदारीने साजरा केलेला उत्सव सुरक्षित असतो हे लक्षात ठेवा. सुरक्षित राहा, नियम पाळा आणि नववर्षाचं स्वागत आनंदात करा. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.